नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहू, लास्ट डेटला आपण पाहिलं होतं की नवीन प्रमाण कसं आगणित करायचं. आता नवीन प्रमाण आगणित केल्यानंतर एकूण भांडवल कसं आगणित करायचं, नवीन संस्थेचं एकूण भांडवल कसं आगणित करायचं हे आपण पाहू. हे सूत्र काय बघा, सूत्र असं आहे, एकूण भांडवल बरोबर नवीन भागीदाराचे भांडवल गुणेला त्याच्या लाभाचे व्यस्त प्रमाण, त्याच्या लाभाचे व्यस्त प्रमाण. म्हणजे काय, एकूण भांडवल बरोबर नवीन भागीदाराचे भांडवल गुणिला त्याच्या लाभाचे व्यस्त प्रमाण. आता समजा नवीन भागीदाराचं भांडवल आहे पन्नास हजार आणि त्याचा लाभाचं प्रमाण आहे एकशे चार. तर एकशे चार व्यस्त प्रमाण म्हणजे काय, खाली मुंडकं करायचं आणि वर पाय करायचं, म्हणजेच काय, चार गुणिला चार छेदामध्ये एक, म्हणजे एकूण किती भांडवल येते, एकूण येते पाच चोवीस म्हणजेच दोन लाख रुपये. अशा प्रकारे एकूण भांडवल काढत असतात. म्हणजे एकूण भांडवल काढत असेल बरं आपण तर काय, तर एकूण भांडवल बरोबर नवीन भागीदार भांडवल गुणिला लाभाचे व्यस्त प्रमाण. आता नवीन भागीदार भांडवल काय समजलं आपण की पन्नास हजार आहे आणि त्या नवीन भागीदाराचा व्यस्त प्रमाण लाभाचं प्रमाण सांगितलं आपण एकशे चार दाखवला. एकशे चार आहे तर हे काय करायचं, हा जो चार आहे हा इथं अंशात आणायचा आणि हा जो एक आहे हा याचा पुढं छेदामध्ये, म्हणजेच व्यस्त प्रमाण जो छेदाचा अंश करायचा आणि अंशाचा छेद करायचा. त्यानंतर जर आपण समजा आता जेव्हा भागीदार म्हणजे अशा प्रकारे आपण जर जे-